माझे नाव सौ वंदना संजीव कदम, राहणार नाशिक. मला पाईल्सचा दोन हजार नऊपासनं खूप त्रास होता. रक्त पडणे व खाज येणे असा त्रास मला होता. तरी मला हे औषध माझी मैत्रीण सुनीता भोर हिने सांगितले असून मी ते घेतले व मला शंभर टक्के गुण मिळाला. हे औषध श्री नवले महाराज यांनी स्वतः हाताने तयार केलेले असून त्यांना जगदंबेचा आशीर्वाद आहे व हे औषध घेतल्यानंतर कसेही मूळव्याध असू द्या तरीही ते पूर्णतः हंड्रेड पर्सेंट समाप्त होते. ज्याला कोणाला हे औषध हवे असेल त्यांनी माझ्या फोनवर संपर्क साधावा. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याण्णव चाळीस एकोणसाठ असा असून मी त्यांना हे औषध उपलब्ध करून देऊ शकते. मी वंदना संजीव कदम, राहणार नाशिक, जिल्हा नाशिक. मी कारण गेल्या दोन महिन्यापासून मी परमपूज्य नवले गुरुजी यांच्यामार्फत बनवलेले संजीव बुटी संजीवनी बुटी या मूळव्याध औषधाची विक्री करत आहे. ही वनस्पती प्रत्यक्ष आई जगदंबेचा प्रसाद आहे, जो गुरुजींना मिळालेला आहे. त्यामुळे मूळव्याध मुळासकट नष्ट होते. हा अनुभव मी आजपर्यंत दहा लोकांना दिलेला असून त्यांची नावे खालीलप्रमाणे आहे. एक पल्लवी मोरे, रामभाऊ गवळी, अल सागर फड, अपर्णा नवाथे, राहुल देशमुख, आरती मोरे, प्रवीण बछाव, सुनीता बोगीर, रोहित कुलकर्णी. या सर्व लोकांना संजीवनी बुटीचं सेवन केल्यामुळे मूळव्याधामध्ये खूप फरक पडलेला आहे. आपण सुद्धा याचा लाभ अवश्य घ्यावा. तुम्हाला जरी त्रास होत नसेल पण ज्यांना त्रास होतो त्यांच्यापर्यंत ही वनस्पती पोहोचवा. ही जगदंबेची सेवा आहे. आपली सौ वंदना संजीव कदम.